जेव्हा रावणाचा वध करून राम आपल्या राज्यात आले, त्यांच्या आगमनाच्या आनंदात दीप प्रज्वलित करून त्यांचे स्वागत केले होते. पण वाल्मिकी रामानुसार राम तर चैत्र महिन्यात अयोध्येला आले होते, जो की मार्च एप्रिलचा महिना असतो. या सगळ्यावरून हे सिद्ध होते की रामाचा दिवाळीशी काही एक संबंध नाही. खरे तर हा बौद्धांचा उत्सव होता. या दिवशी भगवान बुद्ध ज्ञानप्राप्तीनंतर सात वर्षांनी कपिलवस्तू या आपल्या ठिकाणी आले होते. भगवान बुद्ध कपिलवस्तूला येत आहेत ही बातमी ऐकून त्यांचे वडील शुद्धोदनाने कपिलवस्तूला त्यांच्या स्वागतासाठी सजविले होते. रात्री दीप प्रज्वलित करून कपिलवस्तू नगरी दिव्यांनी सजविली होती. भगवान बुद्धाच्या आयुष्यातील या घटनेला सम्राट अशोकाच्या काळात मोठ्या प्रमाणात साजरे केले जात होते. भगवान बुद्धाच्या कपिलवस्तूला परत येण्याच्या घटनेला लक्षात घेऊन सम्राट अशोकाने देखील चौऱ्याऐंशी हजार स्तूप निर्माण करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याला अश्विन महिन्यात पूर्ण केले. सर्व स्तूप निर्माण केल्यानंतर त्यावर दिवे लावण्यात आले. महावंश ग्रंथात या घटनेचे असे वर्णन करण्यात आले आहे की सम्राट अशोक पाटलीपुत्रात उभे राहून चमकणाऱ्या सर्व स्तूपांना पाहत होते. संपूर्ण जंबूद्वीप दिव्याच्या प्रकाशाने उजळून निघाला होता. लोकांनी आनंद व्यक्त करत त्याला दीपोत्सवाच्या रूपाने साजरे केले. यालाच दीपदान उत्सव असे म्हणतात.